नमस्कार मंडळी, पाठीमागच्या दोन्ही खोल्याची वाड्याची फरशी बसून झाली. आज आता जिथं आम्ही राहत होतो ना त्या खोलीची फरशी बसून चालू आहे पहा. आज आता ही फरशी बसवणं होईन, त्याच्यानंतर मग बरेच काम आहे अजून, तरी बी दोन चार दिवसाचं काम आहे. किचन वाटा आहे, त्याच्यानंतर रॅक तयार करणं आहे, देवघर आहे, अजून काही दरवाजे आणि खिडक्याला ग्रेनाईट लावायचं राहिले. तर आता वाजले पहा दोन आणि आज आम्ही चाललो श्रीरामपूर तालुका नगर, ते पहा एकशे सत्याऐंशी का काही किलोमीटर आम्हाला. तर आता तीन चार तास जायला लागते. तिथं कंदुरीचा कार्यक्रम आहे आमच्या मित्राची इथं. मी, सोनूची मम्मी, सोन्या आणि स्वामीनी चाललो. मायला काही आज बी काही नेत नाही.
मी घरीच आहे आज बी.
हा,
नाही घरी पाहिजेच ना मग एक जण.
कारण काम चालू आहे. हे इकडं असा पसारा पांगेले, याला दरवाजाच नव्हता, तर सकाळी दरवाजा आणला, परत सिमेंट आणलं, हे खत आणलं गावाला टाकायला, त्याच्यामुळं आता उशीर झाला. तर आता कंदुरी संपल्यावरच जाणार आहे आम्ही तिथं. पण कसं आहे, जाणंच पडतं आहे की नाही मग?
हा, जाणंच पडतं ना.
कमेंटमध्ये काही म्हणू नका मायला नेलं नाही का, मायला नेलं नाही का. तर माय घरी आहे आणि मायला सोबती आई आहे, आणि ही अजून एक पाहुणी आई दिसतीये, ती माझ्या चुलत भावाची आजन सासू आहे. तर आता आम्ही परवा येऊ घरी मा, परवा.
हा या. या डब्बान जा आणि या दम्मान.
हा चला, येतो मा मग. हो येतो आई.
हा दम्मान जा रे भाऊ.
हा हो चला.
चला तर मंडळी, आम्ही निघलो बघा घरून. आणि हे बघा समू का करती तू? आ समू,
काय पिलू?
समू खेळती बघा. आ
तर चाललो बघा आम्ही आता आणि समूची छान झोप झालेली आहे. तर बघत राहा व्हिडिओ पुढं.
आज सकाळपासून धावपळच चालू आहे आपली, बाहेरच होतो या आणि त्या आणि त्या आणि तर जेवायला काही टाइम भेटला नाही. आणि आता जर जेवत बसलो आम्ही तर आम्हाला पुढं जायला लय उशीर होईल.
कंदुरीचा कार्यक्रम आहे तिथं आणि
हा तिथं कमीत कमी पाच वाजे लोक तर पोहोचलो पाहिजे ना, तर अर्थ उरण.
नाहीतर ते म्हणून मुद्दा म्हणून उशिरा आले.
हा मग जाऊन काही फायदा नाही. तर काय करतो आता, चालता चालताच काहीतरी वडापाव वगैरे खाऊन घेतो.
खाऊन घेतो.
अरे बघा, आमच्या भोकरदन मध्ये श्रीमंत छत्रपती वडापाव मिसळ या नावाने दुकान आहे. इथं बाप्पा वडापाव आणायला गेलेले.
तर आज आता वडापावरच धकवतो. भूक लागलेली आहे, सकाळपासून पाणी पण पिलेलं नाही, एवढी धावपळ झाली सोनूच्या पप्पाची आणि माझी.
समू का बघती बाळा तू?
आणि समूची झोप झालेली तर समू टकमक टकमक बघतीये.
समू मस्त गाड्या पुरायली माग तोंड करून. हा समू गाड्या पाहती तू, गाड्या पाहती.
ते बघा
तिला गाडी चालू असली ना काहीच टेन्शन नाही, मस्त खेळती ती. फक्त ती म्हणते गाडी चालू पाहिजे.
आ गाडी चालू पाहिजे फक्त तुला.
आणि तिला बिलकुल असं आडवं चालत नाही. एक तर उभं घ्या, मला असं बघू द्या,
हा असं लहान आपण कसं पकडतो हातावरती खाली, तर चालत नाही बिलकुल तिला.
तसं चालत नाही लहान बाळावानी.
नाही असं धरणं पण चालत नाही घरी, तिला घेऊन घुमणं लागतं. पण गाडीमध्ये तिला असं वाटतं की झोकात चालू आहे.
पप्पा आले.
तर हे बघा पप्पा वडापाव आणि एक बिसलरी घेऊन आले.
हा दराई.
चला चला आता रस्त्याने खातो.
तर म्या तिघायसाठी सहा वडापाव आणले. आमच्या भोकरदनला वीस रुपयाला वडापाव आहे, म्हणजे काही ठिकाणी पंधराला बी आहे, पण इथं वडापाव एकच नंबर भेटतो. सिल्लोड रोड नाही आहे, राजाभाऊ देशमुख यांच्या पेट्रोल पंपासमोर एकच नंबर वडापाव भेटते. ही पोद्दार स्कूल आहे पहा, इथं मी वॉचमन होतो. आता सोडून समजा एक वर्षभर झालं मला. मला पगार होता आठ हजार आणि पेट्रोल लागायचं गाडीला अडीच हजाराचं, तर काहीच परवडत नव्हतं पहा.
ते बघा मंडळी, आम्ही आलो आता खुलताबादला.
इथं भद्रा मारुती मंदिर आहे.
इकडे भद्रा मारुतीचं मंदिर.
आमच्याकडं वेळ कमी असल्यामुळं आम्ही आता गाडीतूनच दर्शन घेतलं. मारुती महाराज की जय.
आणि आता आम्हाला रस्त्यामध्ये वेरूळ पण लागणार आहे. आता वाजले साडेतीन. हे बघा समोर झोपली.
आत्ताशिक आम्ही ऐंशी किलोमीटर आलो, अजून शंभर किलोमीटर जायचं आहे.
इथून वेरूळ फक्त पाच किलोमीटर आहे.
अजून खुलताबादमध्येच आपण.
तर ह्यो रस्ता म्हैसमाळ इकडे जातो.
थंड हवेचं ठिकाण. वेरूळ तीन किलोमीटर राहिलं, शिर्डी एकशे पंधरा किलोमीटर आहे खुलताबादून.
तर हे बघा आम्ही आता वेरूळ घाटामध्ये, हे डोंगर आहे इकडे साईड ना.
लहानसा घाट आहे, काही जास्त मोठा नाही.
तर हे बघा आम्ही पोहोचलो आता वेरूळला.
मागच्या वेळेस नानाभाऊ सोबत आलो होतो, पण पाऊस होता त्यावेळेस आणि स्वामिनी बी लहान आहे, तर मग मधी काही लेण्या पाहायला गेलो नाही.
तर इकडे बघा वेरूळची लेणी आहे.
आज बंद कस काय सगळं?
बंद आहे.
हा आज बंद आहे वाटतं.
इथं गर्दीच नाही ना, दुकानं पण सगळ्या बंद आहेत.
सगळ्या दुकानात ते सगळं बंद आहे लगे, काहीच उघडं नाही. हे बघा सगळ्या दुकानात ते बंद आहे. नाही पोलीस लोक सगळं बंद करायला लावताय.
हो, पोलीस लोक होते आहे ना.
हो हा हे बंद करा म्हणतात सगळ्याला. तर हे बघा हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, याचं नाव घृष्णेश्वर आहे. हा ना बाप्पा?
हा बरोबर, दिसतंय एक मंदिर.
हा दिसते दिसते थांबा.
तर आम्ही आता गाडीतूनच देवबाप्पाच दर्शन घेतो.
आत्ताच माग गेलो होतो आपण आहे ना.
हा हा आत्ता आलतो पाठीमागे नाना बोल घेऊन.
हा,
हम्म.
दर्शन पण चांगलं झालं तेव्हा आपलं. तेव्हा खूप गर्दी होती पण.
हम्म
हळद कुंकू तांदूळ पाच लावून लाल कोऱ्या कपड्यात बांधून देवाऱ्यात ठेवायचं बरं का.
बाई, त्या वहिनीला पाहू दे मला, कुठे गेल त्या?
उद्या
लक्षात ठेव.
बरे.
उद्या बरं सुखाचं राईडा पिढा जाऊ द्या, सुख शांती लागू
हा, खूप छान
धन्यवाद
द्या, घर
व्हिडिओ असतात तुमचे.
धन्यवाद धन्यवाद
परिवार वाढू द्या, घेतलेल्या कामाला यश लागू द्या आणि चांगलं युट्यूबवर असे तुमचे मिलियन बिलियनर होऊ द्या.
धन्यवाद. आज आम्ही चाललो पा श्रीरामपूरला आणि ह्या ताई भेटला आपल्याला रस्त्यात. काय नाव आहे तुमचं? प्रीती ताई. तुमचं?
प्राची पाटील ताई. हा, तर त्यानं आम्हाला चांगल्या शुभेच्छा आशीर्वाद दिला आणि ते काय म्हणते एक रुपया बी दिला त्यांनी.
हा, एकदम मस्त.
हा, आणि त्यांनी सांगितलं की तुमचे लय फॉलोअर होणार आहे तर हा
चांगलं हो. प्रार्थना करते सोनू, सगळं चांगलं हो.
व्हिडिओ पाहतात त्या सगळ्या आपले आणि नजर उतरतायत स्वामिनीची, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि हे पाहुणे बी भेटले, कुठले तुम्ही?
परतूर चिंचोली,
परतूर, आपल्या जालना जिल्ह्यातलं.
जालना जिल्ह्यात.
इकडे कुठं आले एवढ्या लांब?
आम्ही चाललो लेबर आणायला ऊसतोडीचं.
अच्छा अच्छा अच्छा. तर ते बी व्हिडिओ पाहते आमचे. धन्यवाद तुमचे बरं का. चालेल चालेल, धन्यवाद सगळ्याचे. चालेल.
तर हे बघा मंडळी, आम्ही आलो आता वैजापूरमध्ये. तर अजून बेचाळीस किलोमीटर जायचं बाप्पा आपल्याला. आता वाजले चार वाजून शेहेचाळीस मिनिटं.
शेहेचाळीस.
कंदोरी संपली काय मग?
कंदोरी संपत्ती काय मग सोन्या?
काय माहित पप्पाला भूक लागेल.
अरे बाप, एक तर आम्ही जेवण नाही केले, वडापाववर आहे.
खरंच ना, वडापावर आहे आज.
काय करा, टाइमच नाही भेटला आज जेवायला.
बघू आता काय होतं,
चला चला,
पण भेट देणं महत्वाचं आहे, आहे की नाही?
हा, तर हे बघा ही कमान किती सुंदर आहे.
बरोबर.
गंगागिरी महाराजाचं धार्मिक स्थळ आहे इकडं, सरला बेट म्हणून आहे ना, तर इकडे लय फेमस आहे ते.
हा,
आपले नाना भाऊ जाते पहा तिथं.
हो का?
हा, इकडच्या भागातले लोक नगरमधले.
अच्छा. हा.
काय समूह? तर समूह पहा किती मस्त खेळू राहिली सोनूच्या मम्मीच्या मांडीवर. गाडी चालू असलं की तिला असं झोक्यात बसल्यावानी वाटतं.
तर हे बघा की दाट एकदम लंबे लंबे झाडे इथं, सारखेच बाप्पाची हाईट सगळ्या झाडाची.
हम्म, ते काहीतरी मौगणीचे झाड आहे वाटतं.
ते बल्ल्याच्या पासूनच बनवते का?
नाही, जहाजाचं लाकूड बनतं ते झाड नाही माहित मला काय आहे, पण मला वाटतं की मौगणीचं आहे वाटतं.
ओ हा.
मौगणी वृक्ष असतो. तर रस्त्यामध्ये आपल्याला सरला बेट म्हणून तीर्थक्षेत्र आहे, ते लागलं पहा. आम्ही इथं रस्ता विचारायला थांबलो होतो.
तर मंडळी आपण आलेलो आहे गोदावरी नदी जवळ. तर हे बघा किती वाहती बघा ती जोऱ्यामध्ये इथं बघा
बापरे, काय सुंदर दिसू राहिली ना.
किती मोठी बघा, किती सुंदर आहे. पण इथं वरचा रस्ता इतका छोटा आहे की एक गाडी गेल्यावर दुसरी गाडी यायचं कामच नाही. तर बघा किती मोठी आहे, पाणी बघा जाते.
बापरे, पाणी.
हो, गोदावरी दोन नद्या संगम इथं नाही बाप्पा, त्या दोन तिकडं गोदावरी नदी दोन ठिकाणून येते.
दोन नद्याचा संगम आहे काय कोणी मग
होय.
किती मोठी मम्मी.
हो ना.
तर ठीक सहा वाजता आम्ही पोहोचलो पहा श्रीरामपूरला. तर चार तास लागले आम्हाला इथे यायला, पण कार्यक्रम चालू होता, पाहुणे रावळे जेवत वगैरे होते. तर माझं जेवण वगैरे झालं, सोनूच्या मम्मीचं राहिलेलं आहे. तर इथं आम्ही काही आता रात्री थांबणार नाही आहे, आम्ही जाणार आहे नाना भाऊच्या घरी, कारण इथं नाना भाऊ आलेले, ते म्हणले की आपल्या इथं चला. तर तिथं जाणार आहे रात्री मुक्कामाला आणि सकाळी परत इथं येणार आहे, कारण थोडं काम आहे, ते तुम्हाला सकाळच्या व्हिडिओत कळलं. जेवण वगैरे पोटभर झालं माझं, पण झालं असं की वैजापूरपासून श्रीरामपूर जे चाळीस किलोमीटरचा प्रवास आहे तो रस्ता लयच खराब होता. तुम्ही पाठीमागे व्हिडिओत पाहिला असेल, त्याच्यामुळं आम्ही जरा बोर झालो.
अरे बघा मंडळी, समूह इथं आम्ही आलो का तेव्हापासून रडूच राहिली. हा, तिला असं घेऊन घुमणं लागू राहिलं. तिला आम म्हणजे आमचं घर सोडलं की गाडीतच झोपती ती, कुठं बी बाहेर झोपतच नाही. हा ना बाई शमू, हा तुला घेऊन घुमाचा. हा इकडं इकडं इकडं.
<laughs> हो नो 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 पहिलं मी जेवून घेतलं. हा शांत बस, शांत बस.
दोन मिनिटं चुप बस शमू,
हा आणि आता सोनूची मम्मी जेवू राहिली, मी हिला सांभाळून राहिलो.
बिलकुल ऐकत नाही लगे. हा ना,
तिला घेऊन हिंडाचं वय नाही तिचं, पण मग आता काय करतं, जाणं पडतं.
थंडी आहे.
हां
आ घेऊन घुमा म्हणती, एका ठिकाणी थांबू नका म्हणती ती. ते बघा समोर कशी रडू राहिली बघा.
लाईट बंद करायचं भाऊ, लाईट बंद कर.
काय
काय बाई समू,
तिला तिकडे उजेड ना आवाज बिलकुल चालत नाही.
हा काय झालं काय? हो नो, जायचं आपल्याला, जायचं जायचं मग जायचं. काय बोलती ग बाई काय? तर समू रडत होती, संध्याकाळचा टाईम होता त्याच्यामुळं, कारण तिला झोप येते. तर चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबून टाकू आपण, कारण आम्ही बी लय बोर झालो. तर भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला धन्यवाद, बाय.